नमस्कार मी पंजाब डक आज आहे पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस सर्वप्रथम उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उत्तर महाराष्ट्रामध्ये आज दुपारनंतर म्हणजे नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा या भागामध्ये चांगला पाऊस सुरू होणार आहे म्हणून हे उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात येतो म्हणजे तो पाऊस उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तारखेपर्यंत तुमच्या चार जिल्ह्यामध्ये पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात दररोज वेगवेगळ्या भागात पडणार आहे काही ठिकाणी जोरात पडणार आहे कुठं मुसळधार पडणार आहे कुठं अतिमुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाज उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात येतात त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडून आहिल्या मराठवाड्यामध्ये देखील आहिल्यानगर एक देखील अहिल्यानगर भागात देखील पाऊस कमी आहे त्याच्यानंतर संभाजीनगर भागात देखील कमी आहे तर तुम्हाला संभाजीनगर आयल्यानगर बीड जिल्हा जालना जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली जिल्हा नांदेड जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा या भागातल्या शेतकऱ्याला सांगतो की आज दुपारनंतर सगळीकडे जोराचा पाऊस येणार दो आहे जवळपास दोन दिवस सारखा सततधार पाऊस राहणार आहे कुठं जोरात पडल कुठं रिमझिम पडल कुठं मुसळधार पडल कुठं अतिमुसळधार पडल म्हणून हा मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ सर्वात महत्त्वाचं पूर्व विदर्भामध्ये पूर्व विदर्भामध्ये वर्धा वर्धा नागपूर भंडारा गोंदिया अमरावती अचलपूर अकोट अकोला बुलढाणा या जिल्ह्यामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे अतिमुसळधार पडणार आहे काही काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होणार असा पाऊस त्या पट्ट्यामध्ये राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा सांगायचं झालं तर राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात सगळीकडे म्हणजे पाच अकरा जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर आता पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तारखेपर्यंत सगळीकडे पाऊस पडणार आहे आणि सगळ्याला जीवदान ठरणार आहे कोकणपट्टीचा मात्र पाऊस पुणे कोकणपट्टी सातारा तो कायम राहणार आहे जोराचा पडणार आहे त्याच्यानंतर इकडे पश्चिम महाराष्ट्रात सरीव सरी सुरू राहते पण मराठवाड्यात मात्र रिमझिम पाऊस आता तीन चार दिवस चालूच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात काही काही ठिकाणी जास्त पटल कुठं रिमझिम पटल कुठं पेंडवालता पडेल पण पाऊस येणार आहे सगळ्यांना जीवदान ठरणार आहे असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात सगळ्यात जास्त पाऊस म्हणजे अतिमुसळधार पाऊस तुम्हाला सांगू इच्छितो नागपूर जिल्हा वर्धा जिल्हा भंडारा जिल्हा त्याच्यानंतर अमरावती त्याच्यानंतर अकोला अकोल्याच्या नंतर बुलढाणा बुलढाण्यानंतर जळगाव जळगाव त्याच्यानंतर नंदुरबार आणि तिकडं मध्य कडे उत्तर मध्य प्रदेश गुजरातकडं मुसळधार पाऊस अति मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा आणखी चार दिवस पावसाचं वातावरण आहे एकोणतीस तारखेला परत राज्य सूर्यदर्शन होणार आहे एकोणतीस पासून शेतकऱ्यांनी दहा ऑगस्ट पर्यंत तुम्ही शेतकऱ्या शेतीचे कामे करून घ्या कारण की ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात परत असाच सर्व दूर राज्यभर पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा पण तरी सांगतो ज्या भागात अद्यापही पाऊस पडला नाही तर त्या भागात मध्ये शिर्डी कोपरगाव राऊरी राऊरी नेवासा ह्या संगमने भा। भागा संगमनेरचा काही भाग त्या भागामध्ये आणि त्याच्यानंतर रावे पा पाचोरा या भागामध्ये पाऊस नाही पडलेला तिकडे ह्यामध्ये आजपासून तिकडल्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच मेसेज दिला जाईल धन्यवाद